आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
3 वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार, उरण हादरले. यशस्वी शिंदेकांडामधून उरणकर सावरतात तोच उरण मोर फड नंबर 5 मध्ये वास्तव्यास असणाऱ्या 3 वर्षाच्या चिमुरडीवर तिच्या शेजारी राहणाऱ्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने संपूर्ण उरण हादरून गेले आहे. लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी उरणच्या नागरिकांमधून होत असून सदरची घटना उरण मोरा येथील फड नंबर 5 मोहन स्टोअर सिंडिकेट बँकेच्या जवळील डोंगराजवळ असणाऱ्या झोपडपट्टी परिसरात घडली आहे. या कामी मुलीच्या आईने मोरसागरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून फिर्यादीत तिने म्हटले आहे, माझे पती, 2 मुलगे, अनुक्रमे 10 व 9 वर्षाची 2 मुले, 3 वर्षाची मुलगी व सासरे असा परिवार एकत्रितपणे राहतो. 13 जानेवारीस मी मुलीला शेजारच्या अंगणवाडीत सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सोडली व दुपारी 1 वाजता तिला घरी आणली असल्याचे तिने आपल्या फिर्यादीमध्ये नोंदविले आहे. त्यानंतर आई घरातील कपडे धुण्याघरात गेली, परंतु मुलगी अंगणात खेळण्यासाठी जाण्याकरता रडू लागली. ती बाहेर जाऊ नये म्हणून दाराला प्लाऊड लावून अडकवून ठेवले. मुलगी जोराजोरात का रडते? त्यामुळे त्यांच्या शेजारी राहणारा दिनेश नितेकर वय वर्ष 50 हा तेथे आला व मुलगी रडण्याचे कारण त्यांनी विचारले व मुलीला त्यांनी खेळण्यासाठी अंगणात सोडले. त्यावेळी आई काम आटपून अंगणात आली. मुलगी दिसत नाही पाहून तिने दिनेश नितेकर याला मुली संदर्भात विचारणा केली असता मुलगी गल्लीत खेळत असल्याचे त्याने सांगितले. आईने गल्लीत शोध घेतला, परंतु मुलगी दिसत नसल्याने तिने दिनेश नितेकर यांस पुन्हा विचारणा केली असता मुलगी शौचालयाच्या दरवाजाजवळ असल्याचे तो म्हणाला. आई मुलीला आणण्यासाठी गेली असता मुलगी घाबरून आईला बिलगून जोराजोरात रडू लागली. आईने उचलून तिला घरी आणले. तिला ताप भरला म्हणून उरणमधील अभिनव चाइल्ड केअर क्लिनिकमध्ये नेले असता तेथील डॉक्टर अजय कोळी यांनी तापावर औषध देऊन घरी जाण्यास सांगितले, परंतु 3 दिवसानंतरही ताप उतरला नाही. त्यामुळे मुलीला उरणमधील गाडे हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टर प्रीती गाडे यांनी तिची पूर्ण तपासणी करून गुप्त अंगावर जखमा असल्याचे लेखी पत्र दिले. त्यानंतर आईच्या पायाखालची वाळूच सरकली. तिने थेट मोरसागरी पोलीस ठाणे गाठून याबाबत दिनेश नितेकर यांच्या विरोधात फिर्याद नोंदवली. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे.
त्या अनुषंगाने मोरासागरी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 कलम 62(2), बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात मोरासागरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करीत आहेत.